खासदार राहुलजी गांधी जनसामान्यांचे प्रश्न संसदेमध्ये मांडत आहेत. ते करत असताना विरोधी पक्ष अत्यंत मजबूतरित्या काम करतं. मात्र त्यांनी न बोललेल्या, त्यांनी न मांडलेल्या घटना त्यांच्या माफी मारून विरोधी पक्षाविषयी सत्ताधारी जाणून बुजून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. खोटं बोला पण रेटून बोला की भाजपची जुनी संस्कृती आहे. याच पद्धतीने खासदार अनिल बोंडे यांनी खासदार राहुल गांधी यांची अत्यंत संवैधानिक भाषा वापरलेली आहे. आमदार संजय गायकवाड यांनी सुद्धा अत्यंत गलिच्छ भाषा वापरली आहे. या विरोधात महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय नाना पटोले साहेबांनी महाराष्ट्रभर काँग्रेसचं आंदोलन करावं असा सूचना दिल्या. त्यांना अनुसरून श्रीमती जयश्री मदनभाऊ पाटील यांनी काँग्रेस भवनसमोर आज भाजपचे खासदार अनिल बोंडे यांच्या वक्तव्याविरोधात निषेध व्यक्त केला. यावेळी डॉक्टर सिकंदर जमादार, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक उत्तम साखळकर, संतोष पाटील, प्रकाश मुळके, फिरोज पठाण, तौफिक शिकलगार, मदनभाऊ पाटील, युवा मंचचे माजी जिल्हाध्यक्ष अजित सूर्यवंशी, उदय पाटील, शीतल लोंढे, शहर जिल्हा उपाध्यक्ष कयूमभाई पटवेगार, रवी खराडे, रत्नाकर नांगरे, प्रवीण निकम, अमित लाडगे, नामदेव पठाडे, वृषाली वाकचौरे, सचिन कदम, मयूर बांगर, महेश कर्णे, संजय कांबळे, राहुल माने, भारत खवाटे, नितीन भगत, अवधूत गवळी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गांधी यांच्या विरोधात अनिल बोंडे आणि संजय गायकवाड आणि केंद्रीय मंत्री, एक केंद्रीय मंत्री यांनी जो आक्षेपार्ह विधान केलं आहे त्याबद्दल आम्ही सर्वजण याचा निषेध करतो, काँग्रेस पक्षातर्फे निषेध करतो. खरं म्हणजे राहुल गांधी आता काँग्रेस जे पुढे चाललंय ते भाजपला बघवत नाहीये, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे ते राहुल गांधींवर असे आरोप करत सुटले आहेत. पण देशाची जनता खुळी नाही, हे निवडणुका समोर ठेवून सगळं चाललेलं आहे. त्यामुळे इथली जनता ही त्यांना भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि राहुल गांधींच्या मागे सर्व जनता आहे. कारण राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा काढली होती त्याच्यातनं त्यांनी देशाच्या जनतेच्या मन की बात आता सांगायला लागले आहेत. त्यामुळे भाजपला त्याचं वाईट वाटत आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे व देशात नक्कीच इथून पुढच्या काळात काँग्रेसच सत्तेवर येणार आहे हे त्यांना कळून चुकलं आहे. त्यामुळे त्यांनी असं षडयंत्र रचून राहुल गांधींवर आता टीका करत आहेत.